उत्तम दुपारी साडेतीन चारच्या दरम्यान महामंडळाच्या दोन अज्ञात व्यक्तींनी दगड केली होती यामध्ये प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे प्रवाशांनी कुठलीही भीती बाळ न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा आपापली ठीक ठळी तरी जाण्याची मी विनंती एका गाड्यांचं दहा ते पंधरा आहे काच फुटले समोरील काच फुटलेली आहे ताब्यात घेतलं नाही त्यांचा तपास चाललो आहे पोलीस घटना झाल्यापासून बस स्थानकावर आहेत त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसेस जात आहेत काय आव्हान करा प्रवाशांना शांततेने प्रवाशांना आवाहन करणार आहे त्यांचं तेन ते नियमित काम आहेत त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा समाजभावंधांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे सदरच्या परिस्थिती कुठलीही गलबड़ लागू नये असं वातावरण निर्माण करू नये सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही विनंती ओके okay.